श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे 1 नोव्हेंबर रोजीचे प्रवचन आज आपण ऐकूया. महाराज म्हणतात की गीता ही सर्व ग्रंथांची आई आहे. भगवद्गीता ही सर्व ग्रंथांची आई आहे. गीता ही वेदांपेक्षा श्रेष्ठ आहे. वेद हे देवाच्या निश्वासातून निघाले, तर गीता ही त्याच्या मुखातून निघाली. गीतेचा विषय कोणता? गीतेचा विषय म्हणजे मोहाचा नाश करण्याचे तत्वदृष्ट्या आणि साधनदृष्ट्या विवेचन हा होय. गीतेची सुरुवात म्हणजे अर्जुनाला मोह झाला. याचा अर्थ असा की त्याला कर्तेपणाच्या अभिमानाने असमाधान उत्पन्न झाले आणि त्यामुळे काय करावे आणि काय न करावे याची शंका त्याला उत्पन्न झाली. गीतेचा शेवट म्हणजे अर्जुनाचा मोह नाश पावला. याचा अर्थ असा की कर्ता परमात्मा आहे हे निश्चित झाल्यामुळे जीवाच्या कर्माचे सुखदुःख संपले. खरोखर गीतेचे रहस्य सांगावे ते ज्ञानेश्वर महाराजांनीच. भारतीय युद्धामध्ये परमात्मा पितांबर नेसून अर्जुनाच्या रथावर बसून रणांगणावर अर्जुनाला गीता सांगते झाले. पुढे हजारो वर्षांनी भगवंत कपडे बदलून आले आणि त्यांनी ज्ञानेश्वरी सांगितली. ज्ञानेश्वरी ही भगवंताची वाणी होय. त्यात सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करावे. मी मागे आहे, तू पुढे चल, हेच भगवंतांनी आपणा सर्वांना सांगितले आहे. एखादी उपवर झालेली मुलगी जर आपल्या मैत्रिणीच्या लग्नाला गेली तर तो समारंभ पाहून तिच्या मनामध्ये स्वतःच्या लग्नाचे आणि त्यातल्या सोहळ्याचे विचार येतील. त्याचप्रमाणे आपण पोथी ऐकत असताना त्यामध्ये वर्णन केलेल्या अवस्था आपल्याला कशा येतील याचा विचार करावा. आत्मनिवेदन म्हणजे मी कोण आहे हे कळणे होय. प्रारब्धाच्या गतीने देहाला जी सुखदुःखे भोगावी लागतात त्यामध्ये आपण असल्यासारखे दिसावे पण खरे मात्र नसावे. अशिलाचा खटला स्वतःचाच आहे असे समजून वकील कोर्टामध्ये भांडतो, पण खटल्याचा निकाल कसाही लागला तरी त्याचे सुखदुःख मानित नाही. वरून मात्र अशिलाजवळ दुःख दाखवितो. अगदी असाच व्यवहार मी करतो.
व्यवहार सत्य मानणाऱ्या लोकांमध्ये जर वावरायचे असेल तर बाहेरून त्यांच्यासारखे वागणे जरूर आहे. असे वागत असताना आपले भगवंताचे अनुसंधान चुकू न दिले की व्यवहार हा खेळ बनतो. कधी हार तर कधी जीत. खेळात आपण हरलो काय आणि जिंकलो काय, खऱ्या जीवनाच्या दृष्टीने सारखेच. तरी खेळ खेळताना मात्र तो जिंकण्याचा चांगला प्रयत्न करावा. भगवंताचे नाम घेतले की ही युक्ती आपोआप साधते. म्हणून रात्रंदिवस माझ्या माणसांना मी सांगतो की वाटेल ते झाले तरी भगवंताचे नाम सोडू नका. भगवंताच्या इच्छेने सर्व घडत आहे ही भावना ठेवून आपले कर्तव्य करणे हेच गीतेचे सार आहे. श्रीराम जय राम जय जय राम. श्रोते हो, हे प्रवचन शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल जीवन चैतन्य परिवाराच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानते. या चॅनलवरती असाच वेगवेगळ्या प्रकारचा आध्यात्मिक कॉन्टेंट प्रसारित केला जातो. जर तो आपल्याला आवडत असेल, आपल्याला त्याच्यामध्ये रुची असेल तर जरूर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे नवनवीन कॉन्टेंट आपल्याला ऐकायला मिळेल, त्याची नोटिफिकेशन आपल्याला येत राहील. मित्रमैत्रिणींनो, जेही लोक अध्यात्माच्या वाटेवरून जायला सुरुवात करत आहेत किंवा ज्यांना पुढे जायची इच्छा आहे त्या सगळ्यांबरोबर हा चॅनल सबस्क्राईब करा. येथे तुम्हाला एक ना एक मार्ग दिसेलच. धन्यवाद.